पत्रकार चौकात इलेक्ट्रॉनिक दुकानाला भीषण आगीची घटना. आजची सर्वात मोठी बातमी ahmednagar शहरातून समोर येते. पत्रकार चौकातील कोहिनूर प्लाझा येथे माय साईन इलेक्ट्रॉनिक दुकानाला भीषण आग लागली असून या भीषण आगीत दुकानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आग विझवण्यासाठी महापालिकेचे अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र ही आग कोणत्या कारणामुळे लागली हे अद्याप समजू शकलं नाहीये.
सकाळच्या सुमारास कोहिनूर प्लाझा येथे मोठ्या प्रमाणात आग लागली होती, परंतु तात्काळ पोलीस स्टाफ इथे पोहोचला आणि पोलिसांनी फायर ब्रिगेडच्या मदतीनं तात्काळ ही आग आटोक्यात आणलेली आहे. कुठलीही जीवितहानी झालेली नाही आणि त्याबाबत पुढील पोलीस पुढील कारवाई करीत आहे.
पत्रकार चौकामध्ये मायसाईन नावाचं जे साईन बोर्डचं एक दुकानाला भीषण आग लागली. इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटमुळं ही आग खऱ्या अर्थाने लागली आणि आग इतकी तीव्र होती. इथं आजूबाजूला शेजारी बरेचसे दुकानं आहेत, शेजारी जे बंदूक घर दुकान आहे त्यालासुद्धा आगीने, पण महानगरपालिकेचं जे अग्निशमन व आणीबाणी सेवेचं जे विभाग आहे यांनी त्वरित या ठिकाणी दखल घेऊन इथं पोचले आणि ही आग नियंत्रणात आणली. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, महानगरपालिकेच्या प्रशासन आहे, विशेषतः आयुक्त साहेबांना, असे वेळोवेळी या मागे देखील 3-4 महिन्यापूर्वी सावेडी येथे आग लागली होती, त्यावेळेस देखील जीवितहानी जरी झाली नसली परंतु व्यापाऱ्यांचं याच्यामध्ये फार मोठं नुकसान होतं. आणि प्रत्येक व्यापाऱ्याला मला हे सांगणं आहे की आपल्या दुकानाचा इन्शुरन्स आपण निश्चित काढावा, कारण एका आगीमुळं आपलं लाखोंमध्ये त्या ठिकाणी नुकसान होतं. आयुक्त साहेबांना आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करू. जे अग्निशमन विभागाचं जे प्रमुख आहेत मिसाळ साहेब, त्यांनीसुद्धा व्यक्तिशः लक्ष देऊन त्या ठिकाणी ते गेले आणि आग नियंत्रणात आली. परंतु या संदर्भामध्ये एक बैठक बोलवली पाहिजे आणि नगर शहरामध्ये आता ज्या ज्या जुने दुकानं असतील, नवे असतील, याचं जे फायर ऑडिट असतं हे फायर ऑडिट झालं पाहिजे आणि निश्चित प्रकारे ह्या सगळ्या ज्या घटना घडतात याच्यावर आपण नियंत्रण आणू शकतो. त्यामुळं त्वरित या ठिकाणी ही फायर ऑडिट संदर्भामध्ये मीटिंग व्हावी. खासदार nilesh lanke साहेब देखील त्या ठिकाणी त्यांच्या पद्धतीने निर्देश देतील आणि लवकरात लवकर ही मीटिंग त्या ठिकाणी जर घडली तर आम्ही निश्चित प्रकारे हे सगळं काही या शहरामधलं अशा घटना घडणार नाही याची सर्वजण दक्षता घेतील.